Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील शास्त्रीनगर येथील विश्वकर्मा मंदिरात प्रभू श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जामनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते श्री विश्वकर्मा मूर्तीचे पूजन व आरती पार पडली. भक्तिमय वातावरणात सत्यनारायणची पूजा देखील संपन्न झाली. या कार्यक्रमाला जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव जितेंद्र पाटील, नगर परिषदेचे माजी गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, माजी नगरसेवक आतिश झालटे, रवींद्र झालटे, श्रीराम महाजन, कैलास नरवाडे, कैलास पालवे, सुभाष पवार, सुनील कलाल, सुरेश माळी आदी मान्यवर उपस्थित होते. विश्वकर्मा समाज बांधवांनी याआधी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्याकडे विश्वकर्मा समाज भवन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना समाज भवन देण्याचे आश्वासन देखील दिले होते. परंतु काही अडचणींमुळे समाज भवन उभारले गेले नसल्यामुळे आता मात्र आगामी सहा महिन्यात समाज भवन उभारण्यासाठी आवश्यक पावले उचलली जातील अशी ग्वाही मंत्री गिरीश महाजन यांच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष श्रीराम महाजन यांनी या कार्यक्रमादरम्यान दिली आहे.
कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सर्वांच्या लाडक्या नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन, आमचे मार्गदर्शक जितूभाऊ पाटील, सन्माननीय मित्र आमचे आतिश भाऊ, तसेच श्रीराम नाना, सुरेश भाऊ, गोलू येथे उपस्थित सर्व मान्यवर आणि आलेले सर्व समाज बांधव यांना मी सर्वप्रथम विश्वकर्मा दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आपण जाणताच आहात, विश्वकर्मा विश्वकर्माचा अर्थच जगाची निर्मिती करणारा, म्हणजे अनादी अनंत कालापासून पांडवांपासून, त्याचप्रमाणे श्रीकृष्णाची जी द्वारका लेणी, आपलं द्वारका नगरी ज्यांनी निर्मिती केली असे विश्वकर्मा. आणि आज त्यांचाच वसा संपूर्ण नवीन टेक्नॉलॉजी आपण बघतात आहात, जुन्या काळचे आर्किटेक्चर म्हणजे विश्वकर्मा देव. आजच्या काळामध्ये आपण सर्वजण त्यांचा हा वसा पुढे चालवत आहोत. त्यांचे आचार विचार, तसेच त्यांची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची कला, जी आपण सर्वांच्या रूपाने आजच्या अनादी अनंत कालापर्यंत चालत राहील. आणि आजच्या घडीला आपण जे कर्म करीत आहात किंवा जे त्यांची जी कला आहे निर्माण करण्याची, म्हणजे त्यावेळी देवांचे आर्किटेक्ट म्हणून विश्वकर्मा देव होते आणि त्यांनी संपूर्ण जगाची निर्मिती केली होती. अशाच आपण सर्वांना मी त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्यांचा वसा तुम्ही असाच पुढे चालू ठेवा. आमचे आदरणीय श्री गिरीश भाऊ महाजन यांच्याही वतीनं मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विश्वकर्मा दिनानिमित्त आपण बऱ्याच वर्षापासून भाऊंच्या माध्यमातून कार्य करत आलेलो आहे आणि भाऊंनी आपल्याला वेळोवेळी सहकार्य देखील केलेलं आहे. अशा वेळी आपण या विधानसभेच्या वेळेस भाऊंना आपल्या समाजाची असलेली अडचण सांगितली होती. चंदूदादा बावीसकर आणि श्रीरामदादा महाजन यांनी आपल्याला त्यावेळेस शब्द दिले होते की समाजासाठी आपण समाजाला अनुसरून कोणत्याही कोपऱ्यात जागा द्यावी अशी मी श्रीरामदादांना विनंती केलेली होती. श्रीरामदादांनी आणि चंदूभाऊ बावीसकर यांनी देखील आपल्याला त्यावेळी शब्द दिलेले आहे. आपल्याला या दोन दिवसामध्ये एक जागा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली होती, परंतु काही थोड्याशा तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला ती जागा उपलब्ध होऊ शकलेली नाही. ही जरी आपल्या मनामध्ये खंत असली तरी या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थित श्रीरामदादा आणि भाऊंनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या चार सहा महिन्यामध्ये आपल्याला एक चांगली जागा बांधून देण्याचा शब्द श्रीरामदादांनी तो शब्द आपला पूर्ण होईल याची आपल्याला शाश्वती आहे. आणि वेळोवेळी डॉक्टर साहेब यांनी देखील आपल्याला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेले असल्यामुळे आपण त्यांचे नेहमीच ऋणी राहणार आहोत. आणि भाऊंच्या या वेळोवेळी होत असलेल्या उन्नतीमुळे आम्ही समाज बांधव नेहमीच त्यांच्या पाठीशी राहू अशी आम्ही ग्वाही देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला ताई साहेब आणि उपस्थित मान्यवर उपस्थित राहिले, मी त्याबद्दल विश्वकर्मा समाजाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आणि आज आज हा कार्यक्रम अगदी शॉर्टकट असल्यामुळे आम्ही हा संपन्न झाला असं जाहीर करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय विश्वकर्मा.
बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.